आल्या का मॅडम फिरून? हं? धर म्हणे, धर. आली का? लाईव्हला स्वागत आहे, कमेंट करा. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. कमेंट करा, आहे का? जो कोई मेरी लाइव देख रहा है, कमेंट करो.
बोला, कमेंट करा सर्वांनी. अमोल दादा, तर मी आलो आहे लाईव्ह वरती ताई. हो हो, स्वागत आहे अमोल दादा. कमेंट करा बाकीच्यांनी, सुशीवर बसू नका, खाली उतरा. बोल अमोल दादा, काय चाललं बाकी? कमेंट करा, बोला. 2 नंबर लाईक केले आहे. Okay okay, thank you Amol दादा. आणि भाच्या भाचीचे फोटो पाहिले बरं का अमोल दादा तुझे. छान आहे. तुमच्या दोघांची बी जोडी खूप भारी आहे. सर्व काही ठीक आहे तरी तर मी ठीक आहे, खूप मजेत राहतो आहे. या बहिणीचा आशीर्वाद असतो पाठीमागे राहो, आयुष्यभर खुश राहो, कधी दुःख कमी पडू नये तुझ्या, म्हणजे कमी दुःखाचं डोंगर तुझ्या पाठीमागं लागू नये, ही माझी नम्र विनंती देवाला. बोलते बरं का, थोडं हे किचनवरचं राडा आवडते. कमेंट करा, बोला, बाकीचे आहे का लाईव्हला? खूप छान ताई, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहण्यास आहे. हो, तेच म्हटलं, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीमाग राहू दे, देवाला हीच विनंती आहे. तुझ्या दाजींनी मी बघितले बरं का फोटो, छान आहे म्हणे, जोडी भारी आहे म्हणे.
ताई, आज वर्ण वर्षाचा फोन आला होता. अच्छा. काय म्हणत होती माझी भाऊजाई? आले बघा समोर. 2 मिनटं, कॅमेरा पुसते मी. आता दिसते बघ. भुरकट भुरकट दिसत होतं. 2 नंबर लाईक केलं आणि 1 नंबर लाईक कोणी केलं अमोल दादा? मला वाटलं तूच केलं काय 1 नंबर लाईक. कमेंट करा, बोला, आहे का? अमोल दादा बोल. तिला आरती ठेवली, आरती ठेवली आहे, रडली पण आहे. काय? तिला आरती ठेवली आहे, रडली पण आहे, म्हणजे मला नाही कळलं बरं का अमोल दादा. लिमका आणलं होतं ना. कमेंट करा. आहे का कोणी? ताई ये तू पण ते खायला. मी आता सफरचंद खात आहे. काय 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 सफरचंद काय? मी आता इतक्यातच जेवण केलं, आता फुल झालंय. काय जेवण केलं मग अमोल दादा आज?
अगं, पप्पांनी ऑफरिटी पण आणली आहे. काय? स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी पण आणली आहे. हो, पण आंबट आहे ना ते, आंबट राहतं थोडंसं, आंबट गोड राहतं स्ट्रॉबेरी. तो काय काय शरीरासाठी चांगले राहतात. भेंडीची भाजी, वरण, चपाती, भारी भारी मेनू भारी होता. उद्या गावाला जायचंय. अगं, मी भात खात नाही, ते माझे पोट भरल्यासारखे वाटत नाही. हो, बरोबर. थोडा कवय नाही ना, एवढा एवढा कवय ना भात लागतोच बरं का जेवणामध्ये. नाही जास्त तरी थोडासा कवय ना, मग तेव्हा ते पोट भरेल वाटतं. एक टायमाला पोळी नाही दिली ना, एखादी पोळी खाल्ली आणि एवढा एवढा भात खाल्ला ना, तरी पोट भरून जातं. भाताशिवाय मज्जाच नाही पण. कमेंट करा, बोला. बाकीचे सीसीवर बसू नका, खाली या. हाय चिंटू बाळा, काय चाललं? चिंटू बाळा, जेवण केलं का? बाबा, मला इंग्लिश येत नाही चिंटू बाळा, मराठीत कमेंट कर. Like done, thank you Chintu बाळा. जेवण झालं का चिंटू बाळा तुझं? अमोलदा बोल तू बी, बाकीचे बोला, सीसीवरून खाली या, गप्पा मारा. जो कोई मेरी लाइव देख रहा है, कमेंट करो हिंदी या मराठी में. मी जेवण केलं. तुम्ही काय जेवण मावशी केलं? मी का? मी आज उसळ मिसळ आणली होती, मिसळ खाल्ली आज. गावाला जाणार म्हणायची, नंतर परत कधी येणार? नाही, मी तिथे गेले बी ना, थोडं उशीर होत जाईल मला रोज, पण मी तिथे लाईव्ह घेणार. तिथे ना लाईव्ह घेणारच, पण उशीर होत जाईल थोडासा, जास्त वेळ म्हणजे लवकर नाही होणार माझ्याकडून. वडिलांकडे जाणार आहे मी, काय कुठं जाणार नाही. वडिलांच्या तिकडे जाईल मी, तरी प्रयत्न करेल पटापटा आवरून लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करेल.
माहेरा चालले मी उद्या. सारखे फोन येत आहे वडिलांचे. कोणाला गावाला निघाली आहे मावशी? मी का नाशिकमध्येच आहे, काही नाशिक बाहेर नाही जायचं मला, पण मग 2-4 दिवस जाणार आहे मी, माहेरा जाणार आहे. चिंटू बाळा, तू कुठून बोलतोय? तुझं गाव कोणतं? चिंटू बाळा, तुझा बी चॅनल आहे का रे? कमेंट करा सर्वांनी, खाली या सीसीवरून. परत मंदा 12 दिवस येणार नाही वाटत आहे. नाही नाही, येईल मी, एवढे 12-13 दिवस नाही, लयतले 8 दिवसाच्या आताच येऊन जाईल मी. 19 तारखेला शिवजयंती बी आहे, चुलतीचा महिना बी आहे, आणि वडिलांनी असं बी बोलवेले 2-3 दिवस. मी मुंबईतून ठाणे. Okay okay. Chintu बाळा, तुझं चॅनल आहे का? चिंटू बाळा, तुझं चॅनल आहे का? एवढंच आहे का तिकडे आहे ना, जशी वेळ भेटेल तशी मी लाईव्ह घेणार आहे आता, कारण की तिकडे वडिलांचा मोबाईल आहे, भावाचा बी मोबाईल आहे, कोणी येऊ नाही तर नाही येऊ, पण भावाच्या याच्यावरून आणि वडिलांच्या याच्यावरून मी हे करन. जय शिवराय आजीबाई, जय शिवराय. भालेराव दादा, जेवण झालं का? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. चिंटू बाळा बोल, तुझं चॅनल आहे की नाही? लाईक करा भालेराव दादा. बाकी खूप मजेत आहे. ओके ओके अमोल दादा, असंच मजेत राहू दे. स्वतःला जप, बाकी काही करू नको, स्वतःची काळजी घे तब्येतीची. जेवण झाले का? झालं, शेतात आलो आहे. हो का? शेतात पाणी भरायला आले असेल भालेराव दादा तुम्ही.
आज खूप वर्षाचा लढवली आहे, रडली काय? आज खूप वर्षाचा ली आहे. डिलीट नको करू मेसेज, पण मग वर्ष नाव आहे का वहिनीचं? कमेंट करा बालेराव दादा, कमेंट करा आणि लाईक करा एक पटापट. वार वार रोटर मारण्यासाठी आलो आहे. दोघं ट्रॅक्टर घेऊन, एक ट्रॅक्टर मी, एक मी. हो का? अच्छा, वावराला रोटर मारणं चालू आहे का काम? अच्छा. आणि एक कोण चालवतंय? एक तू चालवतोय, एक कोण चालवतंय? बोला, कमेंट करा. सीसीवर बसू नका बाकीचे. खाली या सर्वांनी, कमेंट करा. बालेराव दादा, पटक्याने एक लाईक करा. तिसरं लाईक तुमचं येईल माझ्याकडं. एक ड्रायव्हर हो का? एक ड्रायव्हर आहे का? अच्छा. बालेराव दादा, एक लाईक करून द्या. आलं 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 आलं. कोणी केलं? तायडी ताईनी लाईक केलं. Thank you Taydi ताई. मग चला आजीबाई, भेटू लाईव्हवर. हो, पण लाईक करून जा ना बालेराव दादा. चौथं म्हणजे तिकडे चार दिसत असेल, माझ्याकडे तीन दिसत आहे ना, तर तुम्ही एक अजून लाईक करा, म्हणजे माझ्याकडे चार दिसतील, तुमच्याकडे पाच दिसतील. बालेराव दादा, लाईक करा आणि मग काम चालू द्या. नाव नाही, किती वर्षावर ओळखली नाही. नाव नाही, किती वर्षावर ओळखली नाही. अमोल दादा, नाही कळलं बरं का मला. आणि तायडी ताई म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार तायडी ताई, जेवण झालं का? आणि बालेराव म्हणतात लाईक डन. लाईक डन केलं तर चौथं यायला पाहिजे बालेराव दादा. तायडी ताईनी केलं तर 3 नंबर आलं माझ्याकडं. यश दादा नमस्कार. कुठे आहे यश दादा? मला नाही दिसत आहे बरं का कमेंट यश दादाची. आहे का? आताच झालं जेवण. हो का? आताच झालं का? बालेराव दादा नमस्कार तायडी ताई म्हणताय. एवढे जण आहे मग तीनच लाईक कसे काय? आतापर्यंत पाच तरी लाईक पाहिजे होते.
तीनच लाईक दिसतंय मला. आणि जय शिवराय तायडी साहेब, भालेराव दादा म्हणता. तायडी ताई म्हणता, आताच झाले जेवण, तुमचं झालं का जेवण? हो हो, लाईव्ह त्याच्यामुळे मुळे ना अर्धा तास लेट घेतली तायडी ताई, कारण की पहिले जेवण करून घेतलं, गरम होतं तर. तायडी ताई नमस्कार, जेवण वगैरे झाले की तुमचे? अमोल दादा म्हणतो चार दिसत आहेत मला. आता मला चार दिसायला लागले तायडी ताई, तुम्हाला आता पाच दिसत असल, मला चार दिसत आहे. सूरज दादा नमस्कार, माझं आताच जेवण झाले आहे. तायडी ताई म्हणती ओके ओके. आता इतक्यातच चार पडले माझ्याकडं लाईक. तुमचं सगळ्यांचे झालं का जेवण? तायडी ताई म्हणती सर्वांचे जेवण झाले का? तायडी ताई, बाळ झोपलं का तुझं? काय चाललं बाकी? यश दादा, झालं का? झालं माझं आताच. मला कमेंट का दिसत नाही मग यश दादाची? सर्वांना कमेंट दिसती पण मला का दिसत नाहीये? का ब्लॉक केलं का काय यश दादाला कोणी? झोप बाळा, झोपलंय बाळ आहे ताई. हो का, बाळ झोपलंय का? चार चारच ला एक दिसता दिसता आहे. 5 लाईक झाला होता, कोणीतरी एक लाईक काढून आहे. हो करता, जाऊ दे आम्हाला, तसंच करतात सर्वजण, लाईक देतात आणि लगेच काढून घेतात कोणीतरी. मस्त आहे मी. हो का तायडी ताई? मस्तच राहा, छान राहा. काय चाललं मग बाकी सर्वांचं? 2 मिनिटं मी बघते बरं का, चेक करून, मला का दिसत नाहीये. थोडं ना 5 मिनिटं गोल फिरल बरं का. कोणीतरी एक लाईक चोरलं वाटतं. हो, युट्यूबवाले बाबांनी चोरला असेल, जाऊ द्या, आपण कोणाचं नाव नाही घ्यायचं.
तायडी ताई आणि अमोल दादा सगळेजण थांबा बरं का 5 मिनटं. येस दादा, तुम्ही असाल ना, तुम्ही बी थांबा, कारण की मी चेक करते बरं का, लाईव्हवर का दिसत नाही तुम्ही. यस दादा बाय. ओ यस दादा, थांबा थोडंसं, 5 मिनटं चेक करते बरं का मी, पण मग डिलेट होईल बरं का. ताई आता झोप का? 10:30 वाजले आहे. ओके ओके अमोल दादा, झोप, कर आराम. सूरजदादा सब करा. तायडी ताई म्हणती सूरजदादा सब कर तायडी ताईला. तायडी ताई, तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करा, तो तिकडून तुम्हाला सब करेल. करतो तो बी सपोर्ट भरपूर करतो सर्वांना. रिटर्न करते. नाही नाही, त्याचा चॅनल नाही अमोल दादाचा, त्याला काही रिटर्नची एवढी अपेक्षा नाही आहे, पण तो तुम्हाला सब करेल. फक्त तुम्ही एक काम करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, तिकडून तुम्हाला नक्की रिटर्न करेल तो. त्यांनी फक्त सपोर्टिंगसाठी चॅनल उघडलेला आहे. आणि ओके ओके ओके. कमेंट करा बाकीच्यांनी, बोला. आहे का कोणी लाईव्हला? बोला. केलं आहे कमेंट. ओके ओके, करल अमोल दादा. अमोल दादा आहे का? बोल, असेल तर बोल. अमोल दादा आहे का? कमेंट करा बाकीच्यांनी, सीसीवरून खाली या.
काय होतं आज जेवणाला? आज काय नाही, आज थोडं बाहेर गेले होते ताई, इकडे गावातच गेले ते. आणि येता येता मग मला मिसळ खाऊ वाटली, मग मी येता येता मिसळ आणली. मग त्याच्यामुळे आता अर्धा तास लेट घेतली ना लाईव्ह. पहिले जेवून घेतलं, भूक लागेल होती, सकाळी काय खायला नव्हतं मी. फक्त एक बिस्किटचा पुडा खायला होता, त्याच्यावर आज दिवसभर होते. मग मी आता पहिले जेवण करून घेतलं पोटभर आणि मग लाईव्ह चालू केली. कारण चिडवता ना सगळेजण, लाईव्हला जेवण करत बसल्यावर चिडवता, तू जेवत बसती आणि आम्ही तुझ्या तोंडाकडे बघत बसतो म्हणे. हो काय? हो. म्हणून म्हटलं लाईव्ह चालू करायच्या आधी पहिले जेवून घेऊ म्हटलं. तायडी ताई, अजून कोणाकोणाची कमेंट दिसती तुम्हाला? मला दिसत नाही, तुम्हाला दिसती का कोणाकोणाची? सपोर्टिंग पाठवा. जे कोणी लाईव्हला आहे त्यांनी सपोर्टिंग बी पाठवा. आता यश दादाची कमेंट दिसत आहे. हो, मला दिसत नाही तायडी ताई. आणि काय करावं लागेल माहिती का? डायरेक्ट बंद करावं लागेल, मग ते चेक करावं लागेल काहून दिसत नाही म्हणून. मला त्यांची यश दादा केलं आहे सपोर्ट तुम्ही. हो, त्यांनी केलं आहे, पण विषय असा का मला यश दादाची लाईव्ह आपलं कमेंट दिसत नाहीये ना. काय झालं काय माहिती, बघावं लागल. आणि आता बघायचं म्हणल्यावर लाईव्ह बंद करावं लागल आणि मग हे करावं लागल. आता एक तास घेते लाईव्ह, परत बंद करते, परत बॅक जाऊन बघून येते काय झालं काय नाही, आणि मग कमेंट करते. लाईव्ह बुक घ्या, लाईव्ह बुक घ्या. कसं असतं तायडी ताई लाईव्ह बुक घ्या? पहिल्यांदाच ऐकलं लाईव्ह बुक घ्या. ताई का, ताई का म्हणजे तायडी ताई मला नाही समजलं बरं का.
शक्यतो इंग्लिश पाठवू नका ना तायडी ताई, मला काही गोष्टी नाही कळत ना इंग्लिशमधल्या. लाईव्ह बुक म्हणजे बंद करून सुरू करा लाईव्ह. हो हो, पण मग थांबा ना थोडंसं, अर्धा तास किंवा एक तास तर होऊ द्या ना. अरे एक तर पूर्ण अर्धा तास बी नाही होईल आपल्याला. अरे देवा, इंग्लिश येत नाही आणि तायडी ताई इंग्लिश करती कमेंट. यस दादा, तुमचं पण चॅनल आहे का? त्यांचं सपोर्टिंगसाठी चॅनल आहे. बरं बरं दादा, ओके. काय तर बघावं लागलं बरं का मला. एक सेकंडमध्ये लागलं तर अर्धा तासाची लाईव्ह होती. परत बंद करते आणि परत चालू करते. पण बाकीचे परत या बरं का सगळेजण. सोनाली ताई येते 10 मिनिटनी. ओके ओके, या या. मी बी बंद करते, परत चालू करते. यस दादा, करा करा. यस दादा, करा करा. ताईडी ताई म्हणते.